घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता ऐश्वर्याने कारस्थान केलेलं आपण पाहिलंय. पण ऐश्वर्याला हे माहीत नसतं की ज्या वेळेला ऐश्वर्या नानांना धक्का देत आहे त्यावेळेला नेमका सारंग रूममधून बाहेर येत असतो. सारंग ज्या वेळेला रूममधून बाहेर येत असतो त्याची नजर वरती जाते. जानकी वहिनी तिच्या रूममधनं बाहेर येते, नाना त्यांच्या रूममधून बाहेर येत आहेत आणि आता इकडे ऐश्वर्या मधोमध उभी आहे. या तिघांची पण पोझिशन सारंगने पाहिलेली असते आणि सारंगने ही पोझिशन पाहिल्यावरती नंतर मग मात्र सारंग मान खाली घालून पुढे येत असताना नाना पडल्याची जी हे येते ऐकायला त्यावेळेलाच ॲक्च्युली जानकी आणि नाना यांच्यामध्ये ऐश्वर्याला त्यांनी पाहिलेलं असतं आणि ऐश्वर्याला धक्का देताना पण पाहिलेलं असतं. पण या सगळ्या हीट ऑफ the मोमेंटमध्ये किंवा नाना खाली पडल्यामुळे आणि सुमित्राने आकांडतांडव केल्यामुळे त्यावेळेला सारंगच्या डोक्यामध्ये बॅक ऑफ the mind हे असलं तरी सध्या नानांना आपल्याला आता मात्र बरं करायचं आहे ही भावना असल्यामुळे तो ताबडतोब नानांना आता हॉस्पिटलमध्ये किंवा त्यांच्या रूममध्ये नेऊन डॉक्टरांना बोलवायचं ठरवतो. आणि त्यातच आता जानकी धावत पळत नाना नाना करत ज्या वेळेला खाली येत असते त्यावेळेला सुमित्रा तिला थांब जानकी तिथेच थांब असं म्हणत जानकीवरतीच आरोप घेते. जानकीला हे खूप वाईट वाटतं आणि जानकी आपल्या परीने समजवण्याचा प्रयत्न करत असते की ऐश्वर्याने त्यांच्या अंगावरची शॉल ओढली आणि त्यांना खाली पाडलं. ऐश्वर्या म्हणते, बघितलं ताई, पुन्हा ही खोटंच बोलती आहे, पुन्हा खोटं बोलून ही आता हिचंच म्हणणं खरं करत आहे. म्हणजे जानकी वहिनींच्या हातात शॉल दिसते पण या माझ्यावरती आरोप घेत आहेत, आता हे मी सहन करणार नाही, बाद झालं असं म्हणत ऐश्वर्या आता आकांडतांडव करते. तोपर्यंत सुमित्राने ऐश्वर्याला आता मात्र या सगळ्यामध्ये काहीही न बोलता जानकीला खबरदार, जर तू नानांच्या पुढे येण्याचा प्रयत्न केलास किंवा नानांशी बोलण्याचा प्रयत्न केलास तर खबरदार असा विश्वास देत तिला आता चांगलंच खडसावलेलं आणि बाहेरच ठेवलेलं असतं. आतमध्ये ऋषिकेशने डॉक्टरांना बोलवलेलं असतं. डॉक्टरांना बोलवल्यावरती आता मात्र डॉक्टर नानांवरती उपचार चालू करतात. नानांच्या डोक्याला मार लागला असल्यामुळे नानांना शुद्ध आलेली नसते. सुमित्रा रडत असते. ऋषिकेश तिला सांगत असतो, आई तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. पण इकडे जानकीच्या जीवाची घालमेल होत असते. तिला नानांना पाहता येत नसतं, नानांना या सगळ्यामध्ये काही उपचार करता येत नसतात. सुमी एकटीच जानकी बाहेर उभी असते. त्यावेळेला ऐश्वर्या येते आणि काय जानकी वहिनी, कसा वाटला माझा डाव? या सगळ्यामध्ये नानांना खरं सांगून तुम्ही नानांच्या जीवाशी खेळलेले आहात. आता जर का तुम्ही आईंना खरं सांगायला गेलात ना तर आईंच्या पण जीवाशी खेळाल. यावरती जानकी म्हणते, तुला काय वाटलं, तुझ्या या पोकळ धमक्यांना मी घाबरले का ऐश्वर्या? यावरती ऐश्वर्या म्हणते, मग काय, आता बघितलं ना आईंनी या सगळ्यामध्ये तुम्हाला कसं दुधामधून माशी बाहेर काढून टाकावी तसं बाहेर काढून टाकलेलं आहे, टाकलंय की नाही? मग आत्ता या सगळ्यामध्ये तुम्ही आईंना काय सांगणार की ऐश्वर्याने पाडलं?
आत्ता नानांची हे सगळं संपणार आहे. नाना थोड्याच दिवसात आता जातील आणि तुमचं सत्य तुमच्याकडेच राहील. या सगळ्यामध्ये तुम्ही घरच्यांना सांगूसुद्धा शकणार नाही की नानांना मी पाडलं आणि नानासुद्धा सांगू शकणार नाहीत की नानांना मी पाडलं. आता ऐकून ऐकून घेऊन जानकी तिचा हात धरते आणि खबरदार, तुला काय वाटलं मी माझ्या कुटुंबाच्या जीवाशी तुला खेळू देईन का? या सगळ्यामध्ये तू माझ्या कुटुंबाच्या जीवाशी खेळण्याचा जो फुटकळ प्रयत्न केलायस, आता हा प्रयत्न मी इतका तुझ्या अंगाशी आणणार आहे ना, आत्तापर्यंत तू माझ्यावरती कुरघोडी करत होतीस, आत्तापर्यंत मला त्रास देत होतीस, माझ्यावरती चोळीचे आरोप केलेस, मला त्रास देण्याचा प्रयत्न केलास, मला खोटं पाडलंस, मी गप्प बसले. पण आज माझ्या वडिलांसमोर नानांना तू मारण्याचा प्रयत्न केलास. आळ माझ्यावरती घे नको घेऊस, पण माझ्या नानांना जो मारण्याचा प्रयत्न केलायस ना त्या प्रयत्नांना तुला मी हाणून पाडणार. असं म्हणत जानकी तिचा हात धरते आणि फक्त चोवीस तास दे मला. तू मला एक महिन्याचं चॅलेंज दिलं होतंस ना, मी फक्त तुला चोवीस तासाचं चॅलेंज देते. या चोवीस तासाच्या चॅलेंजमध्ये जर का जर का मी नानांना त्यांच्या तोंडून तू त्यांना पाडलंस आणि हे सगळं सांगितलं नाही ना, तर नाव नाही सांगणार जानकी. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घे ऐश्वर्या, या सगळ्यामध्ये तू नानांना मारण्याचा जो प्लॅन केलायस तो नाना त्यांच्या तोंडून सगळ्यांच्या समोर सांगतील आणि त्यानंतर मग या घरात तू कशी राहतेस ना ते मी बघेन. मी चोवीस तासाच्या आत नानांना शुद्धीवरती आणेन. असं म्हणत आता जानकी ऐश्वर्याला चांगलं चॅलेंज देते आणि या सगळ्यामध्ये ऐश्वर्या थोडीशी घाबरते, कारण जानकी खूप कॉन्फिडंट असते. तिने आता या सगळ्यामध्ये डॉक्टरांशी बोलून नानांना चोवीस तासात शुद्धीवरती आणण्याचं चॅलेंज घेतलेलं असतं. नंतर आता ऋषिकेश जानकीकडे येतो. जानकी, मला माहिती आहे आईने या सगळ्यामध्ये तुला नानांच्या जवळ फिरकू दिलं नाही आहे, तू हे काहीही केलेलं नाही आहेस. आता मात्र जानकी सांगते, मी तुम्हाला तेच सांगते, मला ना आईंनी मला या सगळ्यामध्ये काहीही बोलले त्याचं काही वाटत नाही आहे, पण मी स्वतःच्या डोळ्यांनी ऐश्वर्याला नानांना नानांना पाडताना पाहिलेलं आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, काय बोलतेस तू जानकी? यावरती जानकी सांगते, हो, आणि हे मला सिद्ध करायचं आहे. डॉक्टर काय म्हणाले? यावरती ऋषिकेश म्हणतो, तू काळजी करू नकोस, डॉक्टर सांगत आहेत की नानांना थोडासा डोक्याला मार लागलेला आहे आणि त्यामुळे ते थोड्याच वेळात शुद्धीवरती येतील. असं म्हणत आता इकडे ऋषिकेश जानकीला समजवत असतो. जानकी म्हणते, नानांनी शुद्धीवरती येणं गरजेचं आहे, म्हणजे मला निर्दोष सिद्ध करण्यासाठी नाही, तर या सगळ्यामध्ये ऐश्वर्याची कारस्थानं आता थांबवायला पाहिजेत, कारण या घरामध्ये जर ती या घरातील लोकांना असाच त्रास देत राहिली तर मात्र मी सहन करू शकणार नाही. ऋषिकेश म्हणतो, तू काळजी करू नकोस, या सगळ्यामध्ये तू आता एक गोष्ट लक्षात ठेव, मी पण तुझ्यासोबत आहे. जानकी म्हणते, मला डॉक्टरांची भेट घ्यायची आहे.
त्याच वेळेला सारंग ऐश्वर्याकडे येतो आणि ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या मी सगळं पाहिलेलं आहे. ऐश्वर्या म्हणते, काय बोलताय, काय पाहिलं तुम्ही? यावरती सारंग म्हणतो, जे तू काही नानांसोबत केलंस ते सगळं पाहिलेलं आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, मी काय केलंय? तुमच्या जानकी वहिनींनी नानांना पाडलंय. यावरती सारंग म्हणतो, मला तुमच्या तोंडून सत्य ऐकायचं आहे म्हणून मी घरच्यांच्या समोर काही बोललो नाही. जर का तुम्ही सत्य सांगितलं नाहीत तर मी पोलिसांना बोलवेन. नाईलाजाने मला पोलिसांना बोलवायला लागेल. ज्या वेळेला मी तिथून आतमध्ये येत होतो तेव्हा मी दोन गोष्टी पाहिल्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जानकी वहिनी त्यांच्या रूममधून बाहेर येत होत्या, त्यानंतर नाना त्यांच्या रूममधून बाहेर येत होते आणि तुम्ही दोघांच्या मध्ये होतात. त्या दोघांच्या रूमच्या बरोबरमध्ये तुम्ही होतात. नाना त्यांच्या रूममधून बाहेर आल्यावरती लगेचच त्यांच्या रूमच्या इकडे जिना आहे आणि त्यानंतर ते जिन्यावरून खाली उतरत होते. त्यावेळेला तुम नाना आणि तुमच्यामध्ये बोलणं चालू होतं आणि त्यानंतर नानांच्या अंगावरची शाल तुम्ही खेचलीत. मला असं वाटत होतं की तुम्ही नानांना वाचवण्याचा प्रयत्न केलात का? या सगळ्यामध्ये तुम्ही तुमची चूक कबूल करा, नाहीतर नानांना ढकलल्याच्या आरोपाखाली मी तुम्हाला पोलिसात टाकेन. असं म्हटल्यावरती इकडे आता ऐश्वर्या हादरते आणि खरंच मी काही नाही केलं. यावरती सारंग म्हणतो, मी तुम्हाला विचार करायला चोवीस तासाचा अवधी देतोय. चोवीस तासात जे काही खरं आहे ते सांगा, नाहीतर घरच्यांच्या समोर मला सगळं सत्य आणावं लागेल आणि या वेळेला मी गप्प बसणार नाही, कारण ही गोष्ट नानांच्या जीवाशी आले. आत्तापर्यंत जानकी वहिनीचा खोटेपणा, जानकी वहिनीचे सगळे हे दागिने हे करणं, या सगळ्यामध्ये तुम्ही अग्रेसर होतात, पण मी त्यावेळेला काहीच बोललो नाही. पण आत्ता मात्र मला एक गोष्ट कळली पाहिजे, नानांच्या जीवाशी खेळण्यासाठी तुम्ही आता या सगळ्यामध्ये काय करा हे मला आता समजलंच पाहिजे. तुम्हाला चोवीस तासाचा वेळ दिलाय, नाहीतर मी घरच्यांना इकडे पोलिसांना बोलवून तुम्हाला अटक करेन. आता ऐश्वर्या विचार करायला लागते, काय करू काय करू, या सगळ्यामध्ये जर पोलिसांना बोलवलं तर माझं काही खरं नाहीये. मग ती सयाजीरावांना कॉल करून त्यांचा सल्ला घेण्याचा विचार करते. सयाजीरावांना कॉल करून ती आता फोन करते, डाडा माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. सयाजीराव म्हणतात, काय केलंस काय तू? यावरती आता ऐश्वर्या सांगायला लागते, डाडा खरं तर त्या म्हाताऱ्याला त्या जानकीने सगळं सत्य सांगितलं होतं. त्या म्हाताऱ्याने घरच्यांना जाऊन सगळं सत्य सांगू नये या कारणासाठी मी त्या म्हाताऱ्याला ढकललं. सयाजीराव म्हणतात, अगं काय केलंस तू? आता तो जर सयाजी शुद्धीवरती आला तर? यावरती ऐश्वर्या म्हणते, तुम्ही एक काम करा, तुम्ही या सगळ्यामध्ये डॉक्टरला पैसे द्या, कितीही पैसे द्या आणि त्याला सांगा हा माणूस उठलाच नाही पाहिजे आणि उठला तरी बोलला नाही पाहिजे. इतकी घाणेरडी ऐश्वर्या कारस्थान करते आणि यात तिला माहीत असतं की सारंगने तिला पाडताना पाहिलंय, तरी पण ती हे सगळं कारस्थान करत असते. आता या सगळ्यामध्ये तिचा घाणेरडा डाव नियती हाणून पाडणार असते. ऐश्वर्याने सयाजीरावांना फोन केल्यावरती मात्र आता सयाजीरावांचे डॉक्टर नानांना चेक करायला येतात, पण त्याच वेळेला इकडे मात्र सारंग सगळ्यांच्या समोर येतो. सारंग सगळ्यांच्या समोर येतो आणि मला तुम्हाला खूप मोठी गोष्ट सांगायची आहे. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग सारंग माझी गोष्ट ऐका. यावरती सारंग म्हणतो, शांत बसा. तोपर्यंत ते डॉक्टर आलेले असतात आणि म्हणतात, सयाजीरावांनी आम्हाला पाठवले. सारंग म्हणतो, एक मिनिट, सयाजीरावांनी पाठवलेले कोणतेही डॉक्टर नानांना चेक करणार नाहीत. यावरती ऋषिकेश म्हणतो, सारंग काय झालंय, तू काय सांगतो आहेस? ऐश्वर्या म्हणते, डॉक्टरांना चेक करू दे. सारंग म्हणतो, बिलकुल नाही, डॉक्टर सयाजीरावांनी पाठवलेत त्यामुळे ते आता चेक करणार नाहीत, ही गोष्ट मात्र खरी. असं म्हणत आता इकडे सारंग सगळी घडलेली घटना सांगायला लागतो. सारंग सांगतो, दादा खरं तर मला माफ कर, या सगळ्यामध्ये तू आता इकडे एक मी जे पाहिले ते मी तुला सांगतो आहे. ज्या वेळेला मी बाहेर येत होतो त्यावेळेला जानकी वहिनी तिच्या रूममध्ये, नाना त्यांच्या रूममध्ये आणि ऐश्वर्यामध्ये होत्या. ऐश्वर्या नानांच्या अधिक जवळ होत्या, जानकी वहिनी लांब होत्या. नानांच्या अंगावरती शाल होती आणि ज्या वेळेला मी मान खाली घालून पुन्हा वरती आलो, कारण यात मला काही वेगळं वाटलं नाही. मी ज्यावेळेला दोन पावलं चालून आलो त्यावेळेला नाना खाली पडले होते आणि त्या आवाजाने मी वरती पाहिलं तर ऐश्वर्याच्या हातामध्ये शाल होती. तेव्हासुद्धा जानकी वहिनी तिच्या रूमच्या समोरच होती. आता मात्र इकडे सुमित्रा हादरते, काय बोलतोयस तू, म्हणजे तुला सांगायचे तरी काय? यावरती सारंग सांगायला लागतो, मला काय सांगायचं आहे मला माहीत नाही, मी ज्या घटना पाहिल्या त्या मी तुम्हाला सांगतोय. मी यावरती ऐश्वर्याला जाब पण विचारला की तुमच्या हातून चुकून नाना धक्का लागला का, शाल सावताना नाना खाली पडले का, नक्की काय झाले तुम्ही मला खरं खरं सांगा. पण त्यावरती ऐश्वर्या मला काहीही खरं सांगायला तयार नाही आहेत आणि त्यामुळे मला हे सगळं सत्य घरच्यांच्या समोर सांगायचं होतं. आता जो निर्णय असेल तो तुम्ही घ्या, पण इतकं मात्र नक्की नाना पडले त्यावेळेला जानकी वहिनी लांब होत्या. मग ऐश्वर्याने नानांना चुकून धक्का लागलाय, त्यांना थांबवत होती, त्यांना वाचवत होत्या म्हणून शाल आली की धक्का मारलाय हे मला माहीत नाही. ऐश्वर्या जर गुन्हा कबूल करायला तयार नसतील तर आत्ताच्या आत्ता या सगळ्यामध्ये मी पोलिसांना बोलवेन. सुमित्रा हादरते, काय घडले काय घडले? यावरती आता मात्र जानकी सांगते, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते, हिने नानांना धक्का दिला, पण तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवू नका, कारण माझं डॉक्टरांशी बोलणं झालेलं आहे. येत्या चोवीस तासामध्ये नाना शुद्धीवरती येतील, शुद्धीवरती आल्यावरती नाना सगळं सत्य सांगतील. आजी हादरते आणि सुमित्रा हादरते आणि ती म्हणते, काय हे जानकी? जानकी म्हणते, मी पाहिलंय हिने धक्का दिलाय, पण तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवू नका, नानांना शुद्धीवरती येऊ. नाना शुद्धीवरती आता येतात आणि शुद्धीवरती आल्यावरती नानांना त्रास होत असतो, पण तरीसुद्धा नाना या सगळ्यामध्ये आता सांगायला लागतात, ऐश्वर्याची चुकी आहे, जानकी बिचारी मला वाचवण्यासाठी समोर येत होती, जानकीने मला खूप मोठं सत्य काही सांगितलेलं आहे आणि ते सत्य मला सांगितल्यामुळे आता मात्र इकडे मी मी इकडे सगळ्यांना खरं सांगायला येत होतो तर ऐश्वर्याने मला ढकललं असं म्हणत नानांनी खुलासा केला आहे. ॲक्च्युली चोवीस तासाचं चॅलेंज जानकीने जिंकलेलं असतं. आता हे चॅलेंज त्यात सारंगने सांगितलेलं सत्य, त्यानंतर सुमित्रा आता काय शिक्षा जानकीला म्हणजे ऐश्वर्याला देणार हे पाहणं रंजक ठरणार.